नमस्कार. आज पेशवाईच्या अंतिम भागावर दृष्टिक्षेप आपण टाकणार आहोत. त्याच्या आधी थोडंसे आपण शिवशाहीकडेही पाहूया. शिवाजी महाराजांच्या काळात हिंदूंना रक्षण मिळालं, अभय मिळालं, हिंदूंना हिंदू म्हणून जगता आलं. इतकंच काय, पण नेताजी पालकर त्याला मुसलमानांनी पकडून मुसलमान करून घेतलं होतं. त्या नेताजीला सुद्धा शिवाजी महाराजांनी त्यावेळच्या धर्ममार्तंड ब्राह्मणांना बोलवून पुन्हा हिंदू करून घेतलं. आणि अशी आज कालमानात गरज आहे. आणि म्हणून एका कवीनी शिवाजी महाराजांच्या स्तुतीपर काही ओळी रचलीत त्या अशा: देखो मुल्क मराठों का यह, यहाँ शिवाजी डोला था, मुगलों की ताकत को जिसने तलवारों पर तोला था, हर पर्वत पर आग जली थी, हर पत्थर एक शोला था, बोली हर हर महादेव की बच्चा बच्चा बोला था. यहाँ शिवाजी ने रखी थी लाज हमारी शान की, इस मिट्टी से तिलक करो यह धरती है बलिदान की. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आणि रामदासांनी सुद्धा शिवाजी महाराजांना हेच सांगितलं, मराठा तितुका मेळवावा, महाराष्ट्र धर्म वाढवावा. इथे मराठा ही जन्मानी येणारी जात नाही आहे. मराठा याचा अर्थ मराठी भाषिक, हिंदुत्वाला उजळा देणारा अभिमानाने असा जो मनुष्य, तो प्रत्येक मराठी म्हणजे मराठा आहे. इथे मराठा शब्दाचा अर्थ हा आहे. आणि असे सगळे जे मराठे आहेत ते एकत्र कर आणि महाराष्ट्राचा धर्म सगळ्या जगात जाऊ दे, असं रामदासांनी शिवाजी महाराजांना सांगितलं. आता शिवाजी महाराजांच्या काळात हिंदूंना जे अभय मिळालं ते संभाजीराजांच्या कारकिर्दीत नाही मिळालं औरंगजेबाच्या अनेक अन्यायांमुळे. परंतु ज्यावेळी औरंगजेबानी संभाजीचा मुलगा शाहू याची सुटका केली आणि त्याला सांगितलं की जा महाराष्ट्रात आणि राज्य कर, तर आता आपण शाहू महाराज असा उल्लेख करूया. शाहू महाराज महाराष्ट्रात आले आणि त्यांना बाळाजी विश्वनाथ भट यांच्यासारखे सर्व गुणसंपन्न असे गृहस्थ भेटले आणि त्यांनी ठरवलं की आपण शाहू महाराजांना आणि पर्यायाने हिंदवी स्वराज्याला मदत करायची. आणि पेशवाईच्या काळात पुन्हा एकदा हिंदुत्वाला आणि मुसलमानांच्या क- कारवायांवर पार पायबंद बसला. इतकंच काय, पण बाहेरून आलेले आधाशासारखे भारताचे लचके तोडू पाहणारे जे इंग्रज, फ्रेंच, पोर्तुगीज यांनाही बाजीराव पेशवे आणि चिमाजी अप्पा पेशवे यांनी दहशत बसवली. त्यामुळे ख्रिश्चन धर्माची धर्मांतरही त्या काळात थांबली होऊ शकली नाहीत आणि मुस्लिमांनाही पायबंद बसला आणि हिंदू त्या काळातही सुखी राहिले ते पेशव्यांच्या कारकिर्दीमुळे. तर परंतु रघुनाथराव पेशव्यापर्यंत सगळे पेशवे एकाहून एक एक सरस ठरत गेले. रघुनाथरावांचा पुतण्या थोरला माधवराव हा सुद्धा अत्युत्कृष्ट पेशवा ठरला. रघुनाथराव पराक्रमी होते, पण लोभी होते, स्वार्थी होते आणि नात्यांची तमा न बाळगणारे होते आणि त्यामुळे त्यांच्या का काळात नारायणरावाचा खून झाला. नारायणराव हा त्यांचा सख्खा पुतण्या. तो नारायणराव जेव्हा आपला चुलता आपला जीव वाचवेल या आशेने धावत धावत आला आणि चुलत्याच्या पायाला मिठी मारली आणि तो काय म्हणाला हे आपण ऐकणार आहोत. ते गद्यात न ऐकता आपण पद्यात ऐकणार आहोत. नारायणराव म्हणतोय, काका काका मला वाचवा, मला वाचवा, मला वाचवा, आले गारदी त्यास थांबवा, काका काका मला वाचवा. का हो काका बोलत नाही, राज्य नको मज नकोच काही, तुम्हास घ्या हो पेशवाई, खडगाचा पण वार आडवा वार आडवा, मला वाचवा.
बोलत नाही का हो काका, शब्द कालचे विसरलात का? काकू तूही गप्प उभी का, पोरावर का राग धरावा, राग धरावा, मला वाचवा. माधव दादा अखेरीसला तुमच्या पाशी काय बोलला, नारायण ओटीत घातला, तुम्हीच त्याचे आई बाप व्हा, आई बाप व्हा, मला वाचवा. काका काका मला वाचवा. परंतु नाही, रघुनाथरावांच्या एवढा स्वतःचा सख्खा पुतण्या पायाला मिठी मारून माझा जीव वाचवा म्हणतोय, पण रघुनाथरावाच्या अंतःकरणाला काही पाझर फुटला नाही. मुख्य म्हणजे त्यांनी बायकोकडे पाहिलं अपेक्षेने की ती काय निर्णय देते, आणि तिनेही गारद्यांना खूण केली आणि गारदी नारायणाला ओढत घेऊन गेले आणि नारायणरावाचा खून झाला. त्या पुढच्या काळात पेशवाई हळूहळू ढासळतच गेली आणि पुन्हा एकदा भारताला पारतंत्र्य आलं. शनिवारवाड्यावर युनियन जॅक फडकलं आणि हे सुद्धा केलं कुणी तर एका बाळाजी नातू नावाच्या एका कोकणस्थ ब्राह्मणानेच हे काम केलं. स्वतःचा भगवा झेंडा खाली खेचायला आणि युनियन जॅक वर चढवण्याबद्दल त्याला इंग्रजांनी बरंच काही देऊ केलं आणि ते त्यांनी घेतलं. माणसाला ज्यावेळी स्वातंत्र्याची किंमत कळत नाही आणि व्यक्तिगत स्वार्थ डोकंवर काढतो त्यावेळेला समाजाचं आणि पर्यायाने राष्ट्राचंही फार मोठं नुकसान होतं. पण हे लोभी माणसांना कळत नाही आणि अशा रीतीनं हे आलेलं पारतंत्र्य कुठपर्यंत टिकलं? जवळजवळ अठराशे सत्तावन्न सालापर्यंत.